नमस्कार मंडळी, तर 4-5 दिवसापासून ब्लॉग नव्हता आपलं, तर आज ब्लॉग घेतले बघा. तर ह्या साईडनं सरपंच वाघमारे सर. तर पुण्याला आलो आहे मित्रांनो. तर पुण्याला एक कार्यक्रम आहे, त्याचं इन्व्हाइट केलं आहे बघा. तर ह्या 5 स्टार हॉटेलमध्ये थांबलो आहे आम्ही. तर हॉटेल दाखवतो आहे मी तुम्हाला. तर ही हॉटेल आहे मित्रांनो. तर त्या साईडनं काही आपले संदीप सर ते बसलेत बघा. तर या साईडनं रिसेप्शनवरती बसलो आहे आम्ही. तर वरती भरपूर मोठी हॉटेल आहे मित्रांनो. तर आमचे सरपंच या साईडनं बसलेत, वाघमारे सर बसलेत. तर थोड्या वेळाने वरती निघणार आहे आम्ही. तर इथं पास पाहिजे मित्रांनो, पासशिवाय एंट्री नाही मध्ये. तर पास घेऊन येऊ लागलं आहे आमचं माणूस. तर चला, ब्लॉग कंटिन्यू करा. तर या साईडनं आमचं संदीप सरचं फोटोशूट चालू आहे बघा. तर सरपंच ते या साईडनं बसलेत. तर हॉटेल एकदम झकास आहे मित्रांनो ही जबरदस्त. या साईडनं रेस्टॉरंट आहेत. तर हे बघा, लिफ्ट वरती गेली आहे बघा. तर लिफ्ट बी जबरदस्ती. तर बसण्यासाठी एकदम जबरदस्त विषय केला बघा. चला, आपली गँग बसली ह्या साईडनं. तर आमचे संदीप सर लिफ्टमध्ये गेलेत मित्रांनो. ह्या लिफ्टमध्ये येणार आहेत खाली ते. तर त्याचं काही शूट करायचं आपल्याला. ती बघा, गेली वर. एकदम जबरदस्त आहे. तर आमचे सरपंच आणि वाघमारे बसलेत बाबा निवांत. तर आता लिफ्टमध्ये जाणार आहे मित्रांनो. तर ह्या लिफ्टमध्ये जाणार आहे आम्ही. तर 5 नंबरला जायचं बघा आम्हाला. 5 नंबरला चाललो सरपंच आणि मी. तर लिफ्ट एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. तर हे बघा बाहेरचं व्ह्यू मित्रांनो, जबरदस्त. सरपंच साहेब. तर हे बघा, त्या साईडनं आम्ही दिसू लागलोय आरशामध्ये. तर चला, हे बघा 5 नंबर. तर चला.
तर जेवण चाललंय मित्रांनो आता दुपारचं. तर हे बघा, चालू द्या वाघमारे सर. उरकलंय मित्रांनो आमचं आता. तर निघालोय आता गावाकडं. आता आळंदीला जाणार आहे आम्ही आता. बघा पुण्याची ट्रॉफिक मित्रांनो. तर एक घंटा झालाय आम्हाला, तर ट्रॉफिकमध्येच फसलोय बघा आम्ही. तर चला आळंदीमध्ये भेटू. तर आळंदीला आलो मित्रांनो आम्ही. आलोय मित्रांनो आम्ही इथं आता. तर हे बघा संत एकनाथ महाराजाचं, ज्ञानेश्वर महाराज. तर चाललोय तिकडं आम्ही दर्शनासाठी आता. तर ही नदी मित्रांनो, खाली नदी आहे इथं. पाठीमागं गँग येऊ लागली आमची. तर या साईडनं तसं आहे मित्रांनो. तर चला.
ही मंदिर.
होय वाघमारे सर, किती मंदिर आहेत? तर पुढं वाघमारे सरांनी सरपंच चाललेत. तर ह्या साईडनं मंदिर वाटतं.
हॅलो, तुमचं चालू नाही, जेवणलं नाही अजून, जेव्हा उशिरा जेवणार, थोडं लवकर जेवलो.
चला, पुढं मंदिर आहे का वाघमारे सर?
उशिरा जेवल्यामुळे उशिरा इथं आलो बाबा गँग आळंदीला. तर बरेच एक एक आम्हाला बरेच. जेवले का मग म्हातारी तुम्ही सारे जर असले
चला, चाललो मंदिराकडे आम्ही आता. तर माझं बी फर्स्ट टाईम आहे बघा आळंदीमध्ये यायचं. भरपूर वेळेस पुण्याला आलो पण जरा
अर्धा घंटा झाला, आता मंदिराजवळ चाललो, अजून दर्शनाला नाही गेलो.
लवकर गेलेले असतात.
हो, मग मी आमच्या लवकर निघायला फोन केला असता.
हा? त्या पाठीमागून हे वाटतं वाघमारे सर.
पाठीमागून चला मग कसं जायचे?
हा?
तुम्ही दिदीला कोणा तरी बोलत होते.
इथून आहे का? इथून बी आहे बाबा. हा, इथून बी. चला, चप्पल बुट इथं सोडून देऊ.
वापस इकडून नाही जमत.
हा.
वापस इकडून नाही जमत.
तिथं सोडायचं होतं मग.
विचारा ना त्यांना.
हो, वापस यायचं जमतं इथून.
हो, आज काय?
चला मित्रांनो.
आता बंद जाईल दरवाजा.
तर मध्ये आलोय मित्रांनो मंदिरामध्ये. तर हे बघा, ह्या साईडनं बारीचे मित्रांनो.
बाया तुम्ही बातम्या तुमच्या आई.
तरी बी बारी लागली वाटते बघा तिकडे त्या साईडनं.
सारच ग्रुप ना आपलं आले, हसी मजा खेळत खेळत आले तर करंबाची जत्रा आहे बाबा.
चला, मध्ये जातोय मित्रांनो. तर हे बारीसाठी मित्रांनो, हे बघा किती सुंदर एकदम.
कंपन्यात म्हणजे माझं ते नाही, मला काय नवं मला वाटतं बाबा आपल्या हातात जावा, त्यांच्या अपेक्षा राहून नये. काय उगं सांगून काय तुम्हाला, तवा कोणी येईन बाबा नाही. नाही नाही, आराम नाही करायचा. हे दर्शन हे ते पाहून
चला.
रात्र नसते घातले मग बाहेर येते, पण आता मला 8-9 वाजता झाला असतं.
तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. दर्शन झालं मित्रांनो, तर निघालोय बाहेर जरा आता. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा. तर इथं जेवणासाठी थांबलोय मित्रांनो आम्ही. तर हे बघा, तिरंगा हॉटेलमध्ये थांबलोय. तर हे बघा, एकदम वातावरण झकास आहे मित्रांनो.
तर आमची पार्टी इकडे थांबली आहे बघा. तर चला, वॉशिंग करून येतोय मी. तर ब्लॉग कंटिन्यू करा. नमस्कार मंडळी, तर पुण्याहून आलो आहे मित्रांनो. तर काल काय सकाळी आलो मित्रांनो. तर काल इळभर नेरी करून झोपलो होतो मित्रांनो. तर आज 10 वाजलेत मित्रांनो. तर रानामध्ये आलो बघा. तर पराठी उपटणं चालू आहे आपलं. युवराज सिंगे त्या साईडनं श्रीनिवास आहे आणि मी बी इकडे बघा. तर हे गहूसाठी आपण वरचं गहू पेरलं आहे मित्रांनो त्या रानातलं, पण याच्यामध्ये आता गहूसाठी सरकी उपटणं चालू आहे आपलं. त्या रानामध्ये मित्रांनो आपण गवत बी झालं ते तणनाशक बी मारलं होतं राऊंड अप आपण. तर काही जळालं आणि काही जळालं नाही मित्रांनो. तर ह्या साईडनं युवराज सिंग, तिकडं श्रीनिवास. तर एका तासामध्येच आम्ही 2-2.5 पाटी रान काढले मित्रांनो. तर ते काय हातानेच उपटू लागलो आहे, खाली जरा ओल रान आहे ना मित्रांनो, त्याच्यामुळं ह्या साईडनं भावाचे त्याने राऊंड अप टाकले. तर त्या साईडनं किरणचं पाणी देणं चालू आहे मित्रांनो. त्याने गहू पेरलं त्या दिवशी ट्रॅक्टर खराब झालं त्या रानामध्ये. तर हे बघा असे मित्रांनो, फिरावं बी लागतं आणि शेतीमध्ये बी काम करावं लागतं मित्रांनो. त्या साईडनं अजून बी धार चालू आहे आपली, हिरवगार दिसतंय ना. त्या साईडनं आपण राऊंड अप नाही मारलं त्या साईडनं. तर हे बघा, तर आपण ब्लॉग इथंच एंड करू मित्रांनो, कारण की आपण पुण्याहून हे आपलं हे घेतलं होतं डायरेक्ट ब्लॉग. तर रानामध्ये येऊन आता त्याला एंड करूया. आणि कालपासून मित्रांनो इतकी गरमाट आहे ना, तर वातावरण बी चेंज झालं आहे बघा. ह्या साईडनं थोडं ढगाळ वातावरण झालं आहे आज, तर गरमाट जास्त आहे बघा आज. तर त्याच्यामुळं उपटणी चालू आहे. नाही थोडं सकाळी चालतो आहे मी, आंघोळ गिंघोळ काही नाही केलं मित्रांनो. तर घरी जाऊन आंघोळ करू, 4 वाजेपर्यंत उपटतोय बा. थोडंफार राहील तर उद्या उपटून टाकू. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.